तुमच्या आयुष्यात जर पैसा आहे पण शांती नाही, तर काहीतरी गडबड आहे. आणि जर पैसा नाही पण कर्ज आणि चिंतेचा डोंगर आहे, तर बदलाची वेळ आलेली आहे. पश्चिमेकडचं ज्ञान आणि आपल्या भारतीय थोर विचारांचं वैभव यांचं एक भन्नाट कॉम्बिनेशन घेऊन आलो आहोत. डेव्ह रॅमसे यांच्या जगप्रसिद्ध the total money makeover पुस्तकाची समरी, तीही पूर्ण मराठमोळ्या शैलीत आणि महापुरुषांच्या विचारसंपन्न मसाल्यासह. नमस्कार मंडळी, मी Summary Wali आपल्या सगळ्यांचा मनःपूर्वक स्वागत करत आहे. लेखकने सुचवल्याप्रमाणे आपण 7 पावलाने पैशाचे जग जिंकू शकतो. पहिला पाऊल, आपत्कालीनसाठी Emergency Fund तयार करा. आपत्ती सांगून येत नाही, पण Emergency Fund असेल तर स्वतःला हात द्यायला आपणच असतो. पैशाचं काम पाण्यासारखं, गरज लागते तेव्हा गरज असतं, पण त्याचं साठवणूक नसेल तर तहान लागली की विहीर खोदावी लागते. महात्मा गांधी म्हणतात, भविष्याची तयारी ही वर्तमानात सुरू होते आणि Emergency Fund ही तुमच्या शांत भविष्याची तयारी आहे. दुसरा पाऊल, सगळे कर्ज फेडा. डेटचा स्नोबॉल मेथड समजून घ्या आणि लवकरात लवकर कर्ज फेडून टाका. कर्ज म्हणजे आयुष्याच्या पाठीवर लटकलेला टिनाचा डबा, आवाज करतो, पळू देत नाही. कर्ज म्हणजे सासू, सुरुवातीला गोड बोलते, मग आयुष्यभर डोक्यावर बसते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, स्वावलंबन हा समाजाच्या उन्नतीचा खरा पाया आहे. डोक्यावर कर्ज नसल्यानेच आपण स्वावलंबी बनतो. तिसरा पाऊल, 6 महिन्यांचा Emergency Fund तयार ठेवा. तिजोरीत काहीतरी ठेवलं की आत्मविश्वास वाढतो, नाहीतर खर्च आले की चेहरा उतरतो. बचत म्हणजे फ्रीजमधलं वरण, गरज लागली की गरम करा आणि तसंच समाधान मिळवा. स्वामी विवेकानंद म्हणतात, तयारीशिवाय संधी समोर आली तर ती तुमचं नुकसान करते. Emergency Fund म्हणजे आर्थिक तयारी, गरजेला रेडी राहा. चौथा पाऊल, निवृत्तीसाठी गुंतवणूक करा. SIP म्हणजे तुमच्या वृद्धापकाळाचा वायफाय. सुरुवातीला नेटवर्क लावा, पुढे रिलॅक्स व्हा. निवृत्तीला जर गुंतवणूक नसेल तर मग रोज सकाळी बागेत जायच्या ऐवजी भाजी मार्केटला जावं लागेल. पंडित नेहरू म्हणतात, योजना करण्याचा हेतू म्हणजे उज्ज्वल भविष्याची खात्री. निवृत्तीची योजना हीच आर्थिक शांतीची गुरुकिल्ली. पाचवा पाऊल, मुलांच्या शिक्षणासाठी पैसे बाजूला ठेवा. आज शिक्षण हे इन्व्हेस्टमेंट आहे, उद्या ते तुमच्या नावानं सन्मान देणारं आहे. मुलांच्या शिक्षणासाठी जर आधी पैसे ठेवले नाहीत तर नंतर कर्जाच्या EMI सारखा अभ्यास घरात वाचतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, पण आधी शिकलं पाहिजे आणि त्यासाठी गुंतवणूक हवीच. सहावा पाऊल, घराचं कर्ज फेडून टाका. घर म्हणजे तुमचं किल्ला, पण तो किल्ला बँकेच्या नावावर असेल तर घर नाही, ते लीजवरचा संसार होतो. घराचं कर्ज फेडल्यावर जी शांत झोप लागते ती नेटफ्लिक्स कधीच देऊ शकत नाही. सुभाषचंद्र बोस म्हणतात, स्वातंत्र्य ही जीवनाची प्राणवायू आहे. घरावरचं लोन फेडणं म्हणजे आर्थिक स्वातंत्र्याचा खरा श्वास. पुढे जाण्याआधी मी सांगू इच्छिते, तुम्ही या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. यशस्वी व्हायचे असेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबून ठेवा. हे पुस्तक तुम्ही नक्की वाचा, कारण लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तुम्हाला अजून कोणत्या पुस्तकाची समरी ऐकायची आहे, आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा.
सातवा पाऊल, समाजासाठी दान करा. दान म्हणजे तुमच्या यशाचं शुद्धीकरण. पैसा फक्त तुमच्यापुरता नसतो, तो समाजासाठीही असतो. दान म्हणजे गरिबाला मिसळ खाऊ घालणं नाही, तर त्याला स्वतःची टपरी उघडायला मदत करणं. महात्मा गांधी म्हणतात, तुमचा खरा संपत्तीमापन हा इतरांसाठी तुम्ही किती करता त्यावर ठरतो. बाकी तुम्ही हुशार आहातच. तर मंडळी, एकांतरित काय, तर कर्जमुक्त माणूस म्हणजे अशा शाळेचा विद्यार्थी ज्याचा गृहपाठ संपलेला असतो, मोकळा, निवांत आणि कुठेही जायला तयार. The total money makeover हे पुस्तक म्हणजे आर्थिक स्वातंत्र्याचं नकाशा आहे, ज्यात प्रत्येक स्टेप ही तुमच्या उज्ज्वल भविष्याच्या दिशेने एक पाऊल आहे. डेव्ह रॅमसेच्या मार्गदर्शनात, मराठी मिश्किलपणासोबत आणि आपल्या थोर भारतीय नेत्यांच्या विचारांचं बळ घेतलं, तर पैशाचं शिस्तबद्ध आयुष्य ही फक्त स्वप्न नाही, ती तुमची वास्तवातली स्टोरी होऊ शकते. शिस्तबद्ध पैशांचं जीवन म्हणजे शांत, स्वावलंबी आणि सन्मानाचं आयुष्य. चला, आता हप्त्यांचा ताण नाही, तर संपत्तीचा मान कमावायचा. कर्जात नव्हे, तर कर्तृत्वात जगा. पूर्ण ऐकल्याबद्दल धन्यवाद. आपले दिवस सुखकर होईल.